या कार्यक्रमाला एक सामाजिक विद्यालयाचे घटक, गावातले सन्माननीय नागरिक निंबार्ते, या गावचे प्रथम नागरिक सरपंच कोरे मॅडम उपस्थित आहेत. मी माननीय
Ready up. Clap ready up.
छोटीशी लहानशी वस्तू आपण दुसऱ्याला द्यायला तयार नाही. सर्व कसं मला मिळालं पाहिजे हीच एक बहुतेक सामाजिक वृत्ती. मी देहदान ही संकल्पना वेगळी आहे. आजकाल शासनाने देहदानावर खूप प्रयत्न सुरू केलेले आहेत. आपणही महाविद्यालयात पाहतो, खूप कार्यक्रम आपण घेतो, परंतु खैरीसारख्या गावामध्ये देहदानाचा विषय यावा एका ग्रामीण भागामध्ये ही फार मोठी गोष्ट आहे.
N C C clap ready up.
द्यायला बरोबर ना.
त्यावेळेस आपण तिथं भरती झालो आणि माझ्या आईचा मेंदू डेड झाला, तर तिथले सर आले आणि त्यांनी सांगितलं मला की तुम्ही आपल्या आईच्या अवयवदान करू शकता का? सर म्हटलं ठीक आहे, मी करू शकतो. तुम्हाला काय माझ्या आईचे अवयव देऊ शकतात? तर त्यांनी सांगितलं तुमच्या आईच्या दोन किडन्या आणि डोळे आणि एक लिव्हर हा आमच्या कामात येऊ शकतो. तर त्यांनी मग त्यांनी सांगितलं ठीक आहे, आम्ही तुमच्या आईच्या रिपोर्ट वगैरे तयार करतो. पहिली रिपोर्ट केली तर पॉझिटिव्ह आली. त्याच्यानंतर दु दुसरी सहा तासाच्या नंतर रिपोर्ट त्यांनी तयार केली आणि ह्या सर्व रिपोर्ट हे पूर्ण पॉझिटिव्ह आले. त्याच्यामुळे त्यांना अवयवदान करायला सांगितलं. आणि अशा.